हाय नमस्कार. आजपासून हॉटेल आपण चालू केलेलं आहे. तर आता दोनच्या नंतर सामान त्यांचं त्यांचं त्यांनी गोळा केला, आपला आपला आणायला सुरुवात केली. आपण साफसफाईची तयारी चालू झाली. हा फॅमिली हॉल आहे. तिथं आता आपले टेबल लोक नवीन आणलेले आहेत आपण सगळे. आणि ह्या आपल्या आपल्या ह्या प्रिन्स हॉटेलच्या जुन्या खुर्च्या आहेत, त्या पण खुर्च्या साफ करायच्या. ह्या दुसऱ्या खुर्च्या नवीन आणल्या लोक तिकडे का हे आपल्या नवीन खुर्च्या आणल्यात. तर पहिलं प्रिन्स हॉटेल होतं, तर प्रिन्स हॉटेल आपल्या घरापासून जवळ थोडं होतं. हे सोलापूर रोड हवेला आहे. तर हॉटेलचं नाव पंजाबी
ढाबा.
आबा असं आहे हॉटेल नाव आहे. ही हवे रोडला हॉटेल घेतलेलं आहे. पहिलं हॉटेल नाही आहे प्रिन्स हॉटेल आपलं. तर चालली साफसफाई करायची. चला आता पूजा ते करायची आपली.
एक वर्षाची गॅरंटी येते. काही जरी झालं तर एक वर्षात हा काय
पद्धत सुरू सारून आपली हॉटेलची आज पूजा आहे, उद्घाटन आहे, त्यासाठी चाललेलं आहे. फुगे बिगे लावलेले आहेत, इथं तयारी झाली.
संध्याकाळपर्यंत तुम्हाला उन्हाचं पाहिजे ना.
रांगोळी काढण्यासाठी सारून घेतली. पुढचं
काय आपलं काय
छान सारून कर बरं.
काय करताय तुम्ही औषध?
रांगोळी काढतोय.
कशाची रांगोळी काढताय?
कशाची रांगोळी काढतात? रांगोळीची रांगोळी काढतात.
म्हणजे काय आहे इथं? काय काय आज
हॉटेलचं उद्घाटन आहे.
हॉटेलचं उद्घाटन आहे. तू हॉटेल टाकलं का?
टाकलं.
बघा वैष्णवी हॉटेल टाकले. हा, जेवायला ऑर्डर द्या पटापटा.
हा
कशा साबुदाणा कुरड्या पापड्याची ऑर्डर.
तिकडे रांगोळी काढली, तिकडे पण दाखवा. ते पण आहे ऑर्डर, ते नाही
शिल्लक राहिलेली भाजी काय केली तुझी?
इथंच आहे. हा.
मला अकरा वाजायच्या आतमध्ये पाहिजे. उद्या काय काय आणायचं?
उद्या बरंच मटेरियल आहे ते. आता आम्ही थोडं थोडं आणलंय, शेव दोन किलो दोन्ही आणायचे.
राईस पाच किलो आणले तर
करतो.
त्याचं पाकिट आणलं.
मला जे आहे ना
सात तास राईस आहे ना, वजे आता आणणार ते मी टाकलं.
झाली आपली रांगोळी काढून. तुम्हाला कसं जीवावर आलेलं दाखवतात लेकरं पण.
साठ रुपये मिळत आहे ओनली मग.
चला पूजेचं सामान आणलेलं, आता आपण पूजा मांडून घेऊया. रांगोळी झाली काढून छान असं इथे बाहेर आणली आणि ही रांगोळी पण दाखवली. ती रांगोळी झाली काढून. आता पूजाचं चाललंय, पूजा मांडूया. चहाचा मुहूर्त होता, चहाचा मांडून घ्यायचे. सामान चालली धावपळ आणायची, हे सगळं हे आण ते आण. तर आता आपण पूजा मांडून घेऊया. कलश वगैरे मांडायचं ते ते तांबे आणलेलं आहे साहित्य आपलं सगळं पूजाचे काढून घेते. तांब्या धुवून आणते.
हार घेणार ठेवू आपण. आता इथं काउंटरवर पूजा मांडली. स्टॉप कर.
तिथलं कधी तेल काढलं?
देवा तिथं.
तेल नाही का ही?
अहो, तेलच आहे ते.
अगं हे पाणी आहे हो. हो हो. क्या है?
दिवा नाही घेतला, ते नाही त्याच्यामध्ये लावा.
मी काय म्हणतो, ते वेगळं काहीतरी.
नाही तर असं तर चालली देव आपली. स्टॉप कर फक्त. हार कुठे गेला? सुकून कुठे गेला? आज पाडवा असल्यामुळे हार एवढे महाग होते का नाही, लय महाग. आपले ते घरचे फोटो राहिले आणायचे आज महाराजांचे, आता उद्या.
देवीला हार.
हो, झालो. इथं हळदी कुंकू आहे का? देवपूजा चालली मस्तपैकी.
जय कृष्णा.
देवपूजा झाली अशी आणि ते पण देवपूजा करायला लागलेत. ते वरचे पण देव आहे त्यांचे, त्यांचे पण चालले. असे आम्ही काउंटरवर मांडलेले आहे देवपूजा.
तर वेटर त्यांचे त्यांच्या कामाला लागले, फरशी पुसायला लागले. चार म्हणजे दुपारच्या साडेतीन चार वाजत आलेले आहेत. चार वाजता तर मुहूर्त होतं पूजाची, त्याची पूजा चालू आहे, त्यांची कामं त्यांची चालू आहे. आणि आपलं आपलं हॉटेलचं सामान पण आणायची तयारी चालू आहे. काय काय हळूहळू एक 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 आणतात असं. तर छान वाटते, रांगोळी वगैरे काढून झालेली आहे मस्तपैकी. वेटर त्यांचे त्यांचे कामं चालू आहेत. दादाला लागली भूक, त्यांनी दिली ऑर्डर पहिली, आमचीच घरातली ऑर्डर गेली. आणि असं चाललंय. फ्रीजमध्ये पाण्याच्या बॉटल वगैरे लावायचं चाललंय. थम्सअप स्प्राईट आणले, त्यांचं काय होतं त्यांनी मोजून त्यांनी ठेवून घेतलं. आपले जे काय लागते ते सामान गोळा करतात, आणतात सगळेजण. आणि चालल्यात वेटर लोकांचं असं. तर कसं काय वाटतंय सुरुवात, पहिला दिवस तुमचा? हो झाले दुपारपासून काउंटर आमच्या हातात आलं का नाही आपल्या हातात. आता हॉटेलपासून झाली सुरुवात, आता कुठं जाणं नाही येणं नाही, गुंतले आता ह्याच्यात ना, लावायला लागलेत माल ते.
माल लावून.
तर चला तुम्हाला किचनमध्ये ते पण तयारी दाखवते. तर किचनमध्ये चालली गिरवीची तयारी, कारण हे का गिरवी करायचं चालू आहे. तर असं चाललंय त्यांचं, गिरवी बनवतात. आणि इकडं डाळ, ही इकडं दादूनी ऑर्डर दिलेली आहे आपल्या, डाळ तडका बनवायचं चाललेलं आहे. हा हा चाललंय त्यांचं ते. आणि हे आपल्यासाठी गिरवीसाठी तयारी चालू आहे कांद्याची, त्यांची मटेरियलची आहे, है का नाही? तर आले काय मग शेट, आता शेट झालेत बाबा. आता काही ताला तर तोऱ्यातच भरणार, कोणाचंच काय नाही. हा नाही ना, नाही. खूप खुश झाले त्यांना. हॉटेल म्हणजे हॉटेलच पहिल्यापासून. आणि तिकडे भट्टी आहे तंदूर वगैरे बनवायची ती. आपण भट्टीला नाही हळदी कुंकू लावलो खरं, आणू का? तर अशी भट्टी आहे बघा इथं, रोट्या वगैरे बनतात तिथं, चालू आहेत आहे अशी. खूप कांदा तिखट आहे बाबा. चला मस्तपैकी दादूने तर पहिली ऑर्डर दिली जेवायची, जेवण करते. छानपैकी अशी पूजा झालेली आहे मस्त. आणि हॉटेल पण खूप छान आहे. आणि जरा थोडं घरापासून आपल्या लांब आहे यायचं जायचं, पण जरा जाऊ द्या. असे कामाला वेटर लोक, वेटर ते ते आहे तेच आहेत त्यांचे, आपण काय नाही दुसरे नवीन आणलेले फक्त. आणि नारळ आणले तुम्ही द्या ना आतमध्ये. आणि बाहेरची रांगोळी वगैरे, बाहेरचं असं फुगे वगैरे काल रात्रीच लावलेलं आहे ते. काय असे देवापाशी ती रांगोळी दारात काढलेली आहे, तुळशीपाशी तिथं रांगोळी काढलेली आहे. ते हॉटेल आहे, पुढं गार्डन तुम्हाला तर सकाळी त्यांनी सगळं दाखवलेलंच आहे. आणि नवीन टेबल लावलेले आहेत आपण इथं, म्हणजे काढले नाहीत अजून, फक्त एकच टेबल एकच खुर्च्या लावलेल्या आहेत, हे आपण आणलेलं आहे. आता बाकीचं सगळं ह्यांचंच आहे.
तिथं आपले टेबल आहेत सगळे टेबल वीस पंचवीस हजाराचे टेबल आणलेले आहेत आपण. पहिले फ्रीज आपले आहेत, खुर्च्या. आता उद्या वेटर बायावर येऊन साफसफाई करतात, स्वच्छ वगैरे धुवून घेतील. तर झाले कामं झोपले, आता कुठं जाणं येणं नाही काय नाही. तर छान असं स्वप्न आमचं पूर्ण झालं. हॉटेल प्रिन्स हॉटेल, खरंच प्रिन्स हॉटेल होतं, पण आता काय नायविलाज तिथं चालतच नव्हतं. आउटसाईड झालं ते, रोड लोकांनी बंद केले, ते रोड खराब होते, त्यामुळे लोक लांब, रोड चांगला असलं तर लोक येतात. चला, आणि इकडं पण आहे खूप हॉटेल मोठं आहे. इकडची पण साफसफाई झालेली आहे. टेबल इकडं मांडायच्यात, इकडं का आहेत त्यांचं त्यांचं टेबल ते मोजून घेऊन आपल्याला सगळं दिलेलं आहे. पलीकडं असा हॉल खूप मोठा आहे, तिकडची साफसफाई तिकडं चालू आहे. इकडे हे असं छान फुगे वगैरे लावलेले आहेत आपणच सगळं. तर छान झालेली आपली. तर चला सगळ्यांना ते तसं करायचं का? चला
एक किलो सांगितलं.
तर लिंब आलेत, लिंब घ्यायच्यात. बघा लिंब चांगले चांगले टाका, मोठे मोठे बघून टाका. तर आम्ही चाललो आता घरी. तर जाता जाता शेवटचा चहा पिऊन आपल्या हॉटेलमध्ये चहा पण भेटतो, कारण आपल्या इथं ना मोठ्या मोठ्या गाड्या लागतात, त्यामुळे चहा ठेवलेला आहे. ड्रायव्हर लोकांना चहा खूप लागतो, त्यामुळे चहा पण भेटतो. तर आमची सगळी जेवलेत आता, दीदी जेवली, दादू जेवला. आणि आता तीन साडेतीन चार वाजले, तर आता चहा कधीचा पिता, म्हणून चहा जेवण कधी करायचं म्हणून मग चहा पितो. चहा पिऊन आम्ही घरी जाणार आता. आता शेट आपले इथंच राहणार आहेत, उद्या येतील आता. तर बाजार बिजार त्यांना काय आणायचं न्यायचं नाना आणून देणार आहेत आणि चहा पिऊन आता गाडीवर जाणार आहे. दीदीने काय काय खाल्लं विचार. कप लय भासतोय
पडन ती पडन.
चहा, एक नंबर आहे पण
ती पडन.
नाही पडत. हो
हम्म.
कुठे आहे? जा घ्या जा. फुगे आपणच आणले त्याच्यात काय पप्पाला विचारायचं, जा आण जा. तर चला बाय, आता घरी गेला व्हिडिओ काढेल मी, दाखवल पोहोचला. आता खूप जायचं आहे आपल्याला खूप लांब. आपली गुढी उभा केली पण व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला. सकाळ सकाळ खुर्च्याने टेम्पोने आलता, त्यामुळे काही मी दाखवले नाही. तर आपली गुढी उभी केलेली आहे अशी, बघितली का आपली गुढी अशी आहे. तर नैवेद्य वगैरे दाखवलं आहे त्याला.